नुकताच पार पडलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हासाळवाडी येथील विक्रम शेंडगे व विरकरवाडी येथील अक्षदा विरकर यांचा अहिंसा पतसंस्था म्हसवड यांच्या वतीने भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये प्रथम दिव्यांग असणारे विक्रम शेंडगे व अक्षदा विरकर यांचा मंदार गोंजारी यांच्या हस्ते शाल व भेटवस्तू आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार स्कार्फ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व म्हसवड नगरीचे माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी म्हणाले की, विक्रम व अक्षदा यांनी जे यश संपादित केले त्यांचे कौतुक तर आहेच, पण त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये हे यश मिळवले ते मात्र वाखण्याजोगे आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणाल तर विक्रम दिव्यांग असून त्यांचे आई वडील मेंढपाळ आहेत. पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुद्धा त्यांची निवड झाली होती. आर्थिक पाठबळ नसल्याने त्याला मैदानी खेळ सोडून त्याने राज्यसेवेचा अभ्यास करून हे अभूतपूर्व यश संपादन केले. दुसरीकडे अक्षदाच्या घरची परिस्थितीसुद्धा हालाखीची आहे. त्यामुळे राज्यसेवेची तयारी किंवा स्टडी सर्कल वगैरे न जाणता घरूनच अभ्यास करून यश संपादित केले आहे. सत्कारमूर्तीच्या भाषणात बोलताना विक्रम शेंडगे म्हणाले की, माझी पॅरा ऑलिम्पिकसाठी दिव्यांग म्हणून निवड झालेली, पण आर्थिक पाठबळ नसल्याने मी MPSC करून आर्थिक बाजू सक्षम करून मग पुढे जाईन. ते पुढे म्हणाले की, आर्थिक अडचणीत असताना माझे नातेवाईक माझा कॉलसुद्धा घेत नव्हते. तेच नातेवाईक माझ्या यशाने मला पटकन कॉल करून शुभेच्छा देतात. सांगायचं एवढंच आहे, जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही विचारणार नाही, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी बोलताना अक्षदा म्हणाली की, मी घरूनच अभ्यास करत होते, त्यामुळे घरच्यांचे हाल, गरिबी दिसत होती आणि एक दिवस सरकारी नोकरी मिळवून त्यांचे होणारे हाल थांबायचे आणि ते मी करून दाखवलं. या कार्यक्रम प्रसंगी नारायण म्हासाळ पंच, भानुदास म्हासाळ, नवनाथ म्हासाळ, डॉक्टर सतीश म्हासाळ, कृष्णराज शेंडगे, सुखदेव म्हासाळ, पांडुरंग नरुटे, बिरुदेव नरुटे, नामदेव म्हासाळ, महावीर विरकर, ज्ञानदेव म्हासाळ, अक्षदाचे आई वडील, अहिंसा पतसंस्थेचे संचालक महावीर वोरा, विजय बनगर, अजित मासाळ, म्हासाळवाडी व विरकरवाडी येथील ग्रामस्थ आणि अहिंसा पतसंस्थेतील कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
कॅमेरामन नागनाथ डोंबेसह महेश कांबळे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.